आलो आता घरी, एवढ्यात बसलो आता इथं.
वर टाकतो ते शूटिंग काढी ती.
तर चला आता चहा वगैरे प्यायचा आहे आम्हाला आणि जेवण बनवायचंय. तर बहीण आणि भाऊ गेलाय मच्छी आणायला, बघू आता काय आणते आहे का नाही. तोपर्यंत आम्ही मसाला वाटून ठेवतोय, भात बनवून ठेवतो आणि भाकरी काय केल्या तर करू दोन ज्वारीच्या चपात्या वगैरे आहेत आणि भात बनवला आहे ना.
गावची मच्छी.
हां आणायला गेलेत आता, तर बघू आता कसं. तर चला मग, लय प्रवासातून थकलोत आता, आलो आल्यावर आंघोळ्या वगैरे झाल्या, फ्रेश झालो जरा आणि तेच कपडे घातलेत. तर चला मग ठेवते. कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की.
म्हणजे एवढंच का आता?
हां आणि अगोदर बनवलाय ना. हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. काय चाललं आहे? तर आता चहा बनवायचा आहे आणि चहा प्यायचा आहे. वाजले आहे साडेसात आणि मी घेतले आता कांदे कापायला. आता काय बनवायचं असेल तुम्ही ओळखून घ्या.
असं
<laughs> आता लसूण अद्रक सोलली आणि आता कांदे कापून घेते, खोबरं कापून घेते. आता एवढे मोठे कांदे कापायचे म्हटल्यावर तुम्ही समजून जावा काय असन.
ये दाखव आता.
<laughs> आहे की नाही बरं आता?
काय बाई म्हणशी.
आणि हे आणले द्राक्षे, एक किलो द्राक्षे आणले छोट्या बहिणीने. दोन किलोने आणायचे पण आणले तिने एक किलो. तिला सांगितले होते दोन किलो आण, ती आली एकच किलो घेऊन आली. काय करावा, जाऊ दे, एक किलो तर एक किलो, काय होतं त्याला.
असेच अमरच्या अमरच्या पोराला नेलतो म्या गावात सही करायची तेव्हा घेऊन गेलाय.
अ चला आता चहा पितो, आता धुवून घेतो द्राक्षे, चहा प्यायचा, नंतर मग स्वयंपाक बनवायचा आता आम्हाला.
द्राक्षे आणले लावले
तर रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मी नक्की काय आणलंय आपण बघू.
पोरांनी सकाळी दहा वाजता.
हो तर चला नमस्कार. तर आता मी आता बनवते जेवण मस्तपैकी. आता वाजले आहेत आठ आणि मच्छी वगैरे सगळे धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि हळद मीठ लावलेलं आहे याला. आणि इकडे मसाला तयार केल्या मतलब वाटायचा आहे. खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि लसूण अद्रक हे मस्तपैकी सगळं भाजून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आणि आता हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचंय आणि हा मसाला घरी बनवलेला हा टाकायचा मसाला याच्यामध्ये. तर चला थोडीशी फ्राय केली आपली तव्यामध्ये मस्तपैकी अशी, आणि बाकीचं आपल्याला काळ्या मसाल्यात कालवण करायचं आहे. तर चला आता भात वगैरे बनवून घेतलेला आहे आणि चपात्या पण आहेत भरपूर, आम्ही सोबत आणलेल्या तशाच आहेत. आता बघू वाटलंच तर दोन भाकरी करायच्या ज्वारीच्या. आणि मस्तपैकी चाललाय स्वयंपाक आता माझा. तर चला आता भाजी तयार झाली ना मग नंतर तुम्हाला दाखवते आता व्हिडिओ. आता मच्छीचं कालवण करते. आता मच्छी फ्राय झालेली आहे आणि आता वाजले आहे पावणे नऊ, उशीर झाला जेवण बनवायला. तर चला दाखवते. मस्तपैकी म मसाला फ्राय झाला आणि त्याच्यामध्ये मच्छी टाकलेली आणि आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तर आपल्याला जेवढं पाहिजे तेवढे आपण पाणी आता याच्यामध्ये टाकू शकतो. लाईट गेली, काय झालं लाईटीला? भाजी तर तयार झालेली आहे पण आता काय दिसत नाही, लाईट गेलेली त्याच्यामुळं.
बोलू दे ना मग. धाक असल्याशिवाय नसते ना बाई.
कसा व्हिडिओ वाटला सांगा नक्की. आणि आता झालंय जेवण तयार, आता जेवण करायला बसायचं आहे आम्हाला.
नाही बाई, तसंच मला बघितले.
तर चला आता लाईट गेली, आता लाईट आल्यावरच जेवण करावं लागणार आहे.
मला म्हणजे ना पाच पैसे बाई, एवढे साडे दहा हजार रुपये आले लाडक्या बहिणीचे, तर मला एक चॉकलेट.
तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.